Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
eknath shinde, eknath shinde.
एवढंच बोलायचं.
नाही बोलले, जाऊ दे.
सध्या तरी मला eknath shinde ठीक वाटत आहेत, कारण ते ज्या पद्धतीने ॲग्रेसिव्ह आणि आहेत की devendra fadnavisांचं कार्य मोठं आहे. ते is a very well known महापौर होते नागपूरचे. त्यांच्याविषयी वाईट मत बोलणं मला अजिबात आवडणार नाही, पण ॲग्रेसिव्ह असे फक्त eknath shinde वाटतात.
माझ्या मते devendra fadnavis व्हायला हरकत नाही, कारण लॉजिकली आणि लिगली पॉलिटिकली पण बघितलं तर त्यांना मेजर मिळालेले आहेत वोट्स. त्यांच्या सेंटरमध्ये कॉन्ट्रॅक्ट चांगले आहेत, म्हणजे कुठलेही प्रोजेक्ट वगैरे पुढे अप्रूव्ह करायचे किंवा कुठेही हे करायचं. आणि राजनीती, चाणक्यनीती devendra fadnavis यांनी उत्तमरित्या निभावलेली आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की devendra fadnavis आलेले केव्हाही चांगलं.
माझ्यासाठी eknath shinde चालतील आणि devendra fadnavis झाले तरी चालतील, पण ॲटलिस्ट हे झालं की आहे बाबा कोणतरी हिंदू चालेल, तो कोणी असो.
राज्यामध्ये महायुतीचं सरकार आता जवळजवळ येणारच आहे. सरकार स्थापन करण्यासाठी आता लगबग सुरू झालेली आहे, पण त्याच्या आधी सगळ्यात मोठा महत्त्वाचा गहन प्रश्न आहे तो म्हणजे की मुख्यमंत्री कोण होणार. या दादर शिवाजी पार्क वर आपण आलेलो आहोत. आजच्या दिवशी लोक क्रिकेट खेळायला आलेली आहेत आणि या क्रिकेट खेळायला आलेल्या लोकांकडनं, मुलांकडनं जाणून घेऊयात ते म्हणजे की त्यांना काय वाटतं, कोण मुख्यमंत्री व्हायला हवा. म्हणजे त्यांच्या मनातला ऑप्शन पण आपल्याला कळेल आणि मग आपण आपले काही ऑप्शन्स देऊन त्यांना विचारू सुद्धा. काय वाटतं, कोण होईल मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री बीजेपीचा devendra fadnavis व्हायला पाहिजे, कारण की गेली 10 वर्ष त्यांनी एवढी चांगली कामं केली आहेत. तुम्ही बघणार तर पूर्ण मुंबईचा कायापालट करून ठेवला आहे.
भाई, तुला काय वाटतं?
devendra fadnavis खास आहे तो, एकदम चांगला आहे माणूस.
का?
devendra fadnavis.
Shinde नको का?
शिंदे पाहिजे ना.
त्यांची युती पाहिजे.
युतीचा आता मुख्यमंत्री होईल, पण मग eknath shinde, devendra fadnavis की कोण?
eknath shinde.
eknath shinde माझ्या मते.
तसं जर मुख्यमंत्री कोणी पण झालं तर चालेल, पण त्यांनी जे हे व्यवस्था केली आहे, लाडकी बहीण या लाडका भाऊ काय पण असेल, पण लेडीज लोकांना तेवढी सुरक्षा रिअलमध्ये आहे का? आणि ते जे बोलतात की कोस्टल एरिया आहे, ते लोक मुंबई ते नवी मुंबईला जायचं बोलतात, पण ते लोक कधी मुंबईवरून अंधेरीवरून घोडबंदरला नालासोपारा साईड जाऊन ते रोड पण बघा, ते पण सुधरावं. जो रोड सुधरेल या महिला लोकांना, महिलांना सुरक्षा देईल ते असावे पाहिजेत.
जो काम करेल तोच बनला पाहिजे.
जो काम करेल तोच बनला पाहिजे. eknath shinde आहे.
जो काम करेल तोच बनला पाहिजे.
पण मग कसं ठरवायचं काम कोण करेल? बरं, आपण एक आणखीन सांगूयात, महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे असं वाटतं का? महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे असं वाटतं का? मग महिला मुख्यमंत्री म्हणजे जर आपण पाहिलं तर महिलांनीच जास्त प्रतिसाद दिलाय ना, म्हणजे महायुतीला एवढं विजय मिळाला, भाजपला एवढा विजय मिळाला, तर महिलांचा मोठा वाटा आहे असं म्हणतात, तर महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे असं वाटतं का?
ॲक्च्युली मंत्रिमंडळात एवढे महिलाचा एवढा अनुभव नाही, पण कसं devendra fadnavis बोला, eknath shinde बोला.
अनुभवी आहेत ना आता सध्या विधान परिषदेत असल्या तरी सुद्धा पंकजा मुंडे आहेत.
हो चालेल ना, आवडेल ना, त्यांनी चांगला गेमला तर आवडेल.
चालेल चालेल, ते बी चालेल मुख्यमंत्री. हो.
का का महिला मुख्यमंत्री व्हायला हवं असं का वाटतं? म्हणजे तुझ्याकडे येते का तू महिला सुरक्षेचा मुद्दा म्हटला?
हां,
महिलांची सुरक्षेसाठी चांगली व्यवस्था होऊन जाईल त्यांच्यासाठी.
अच्छा.
सुरक्षा तर तसं नाही म्हणू शकत, पण महिलाला आता पुढाकार जसं म्हणतायत की महिला एकत्र आपल्या बरोबरीने चालतात पुरुषाच्या एखाद्या, तर त्या मताने त्यांना एखादा म्हणजे चान्स म्हणतात ना, त्या हिशोबाने देऊन बघितलं पाहिजे.
हो, मी महिलांच्या सुरक्षाबद्दल पण बोललो आणि त्यांना एक्सपिरियन्स पण खूप आहे की कारण ते लेडीज लोक जास्त करून घर पण चालवतात की त्यांना, आणि त्यांचा एक्सपिरियन्स वेगळा असतो, भले यांना युतीचा असेल या कोण पण आता मुख्यमंत्री झाला असेल, पण महिला पण असायला पाहिजेत.
एक नवीन चेंज म्हणून चान्स देऊन बघू पण शकतो, कारण की बघितल्यावर कळेल.
नाही, महिला असले तरी पण ठीक आहे वाटत आहे, महिला पाहिजेत.
काका इथे शांतपणे पेपर वाचत होते, त्यांच्याकडे पण यायला पाहिजे. खरं तर तुम्ही ऐकताय सगळं आम्ही काय बोलतोय ते, हसू नका. पण काय वाटतं कोण मुख्यमंत्री व्हायला पाहिजे? eknath shinde, का?
devendra fadnavis. त्याच्या आधी पण दोनदा बहुमत होऊन सुद्धा त्यांनी माघार घेतली, दिला ना चान्स. माझा त्यांचा कोणी टर्म त्यांचाच आहे.
महिला मुख्यमंत्री व्हायला हवी?
नाही, महिला नाही.
का?
त्यांचंच हे आहे चान्स, तेच होणार आहे, तर कशाला महिलांचा विषय मग परत मग ते कसं मग तुम्ही वाद करता महिला पुरुषात. त्यांचा टर्न आणि तेच योग्य आहे आणि त्यांचंच खरं होणं कर्तव्य आणि तेच झाले पाहिजे. जनमत फुकट जाईल ना. दोन वेळा त्यांनी त्याग केला, आधी पण जेव्हा युती राज्य होतं उद्धवने केला, आता पण 105 असताना eknath shinde चान्स दिला, आता पण त्यांच्याच ह्याच्यावर निवडणूक लढली गेली ना, पूर्ण त्यांचा अधिकार आहे. एखाद्याचा अधिकार डावलला आपल्याला ते बरं नाही, योग्य नाही आहे. भले ते वाटून वाटून घ्या अडीच अडीच वर्ष,
अडीच अडीच वर्ष वाटून घ्या असं सुद्धा ते सांगतात. इथे काही जण उत्सुकतेने बघत होते, आपण त्यांच्याकडे पण जाऊयात. काय वाटतं कोण होईल मुख्यमंत्री?
हे काय सांगू शकत नाही याच्यामध्ये, कारण त्यांचे पक्ष ते निरनिराळे आहेत, याच्यावर कोण
शिंदे होतील वाटते. शिंदे होतील, हो होतील.
फडणवीस पक्का 100%.
फडणवीस होणार, 100% फडणवीस होणार.
शिंदे होतील असं वाटतंय.
शिंदे का होतील असं वाटतंय?
कदाचित त्यांची वर्णी जर तिकडे लागली, म्हणजे ह्याला दिल्लीत, हां, तर कदाचित माझा अंदाज म्हणजे चुकीचा पण होऊ शकतो, असं होऊ शकतं.
तिकडे म्हणजे कुठे? अच्छा,
फडणवीस 100% आहे, कारण फडणवीस कामं एवढी केली त्याने, मोदी आणि फडणवीस एवढी कामं केलीत ना, अशी कामं कोणी अजूनपर्यंत केलीच नाही.
का?
फडणवीस साहेब होणार का? कारण का त्यांची मेजॉरिटी आहे जास्त, त्यांचे पक्ष जास्त निवडून आले, त्याच्यामुळे त्यांनाच पहिलं प्राधान्य मिळेल.
अच्छा, म्हणजे जास्त निवडून आले म्हणून प्राधान्य मिळायला पाहिजे. पण मग महिला मुख्यमंत्री झालं तर?
तर फार आनंद, आनंद आहे.
आनंद आहे, चांगलंच आहे ना, चांगलंच आहे.
महाराष्ट्रात मुख्यमंत्री आता ते काय सांगू शकत नाही.
कोण हवं मग? कोण? पंकजा मुंडे विधान परिषदेत असल्या तरी आहेत आणि इतर पण सुद्धा अशा आहेत नेत्या, पण त्यातल्या त्यात वजनदार व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा.
पंकजा मुंडेच आहे, पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे, पंकजा.
मला नाही वाटत.
तुम्ही बघताय मग आजपासून कोण वाटतं मुख्यमंत्री होईल?
हो. भाजपचाच मुख्यमंत्री होईल, पण पंकजा मुंडेला चान्स दिला तर चांगलं होईल.
अच्छा, मग eknath shinde मुख्यमंत्री होणार नाही तसं का वाटतं?
त्यांनी मुख्यमंत्री 2.5 वर्ष केलेलं आहे आणि त्यांना दिलं तर आम्ही ठाणेकरच आहेत, आम्हाला आनंदच आहे.
अच्छा, काय वाटतं, कोण होईल मुख्यमंत्री?
काय नाही, बीजेपीचाच होईल, फडणवीसच होतील.
बीजेपीचं होईल, पण मग बीजेपीतनं महिला मुख्यमंत्री झालेली चालेल का?
ते आता त्यांचं अंतर्गत हे आहे, महिला व्हावं की आम्हाला चालेल.
महिला मंत्री झाली तर आम्हाला आनंदच आहे.
चालेल.
हा हा तर एक प्रकारे यांना वाटतंय की महिला मुख्यमंत्री झालं तर चालेल.
हो.
काही लोक इंटरेस्टिंग पद्धतीने बघतायत, ते जाण्याच्या आधी आपण त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करूयात. मुख्यमंत्री कोण होईल असं वाटतं? devendra fadnavis, eknath shinde की आणखीन कोण?
नाही मॅडम, काय
नाही, पण कोण व्हावं म्हणजे कोण व्हायला हवं असं वाटतं?
ऑप्शन काय होते?
eknath shinde, devendra fadnavis, म्हणजे सध्या चर्चा तरी तशीच आहे पक्षांमध्ये.
काय दोघं पण चांगलेच आहेत तसं बघायला गेलं तर. पण काय आता आमच्याकडे काय वोटिंग वगैरे काय नव्हतं, त्यामुळे मी काय सांगू शकत नाही. सॉरी.
काय वाटतं, कोण होईल मुख्यमंत्री?
devendra fadnavis.
का वाटतं?
कारण की त्यांनीच सगळं बघितलेलं आहे, जेवढं पण आहे तेवढं सगळं त्यांनीच केलेलं आहे.
अच्छा, ठीक आहे, आपण आणखीन काही जणांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. मुख्यमंत्री कोण होईल असं वाटतंय?
मुख्यमंत्री devendra fadnavis.
का?
कारण आता त्यांच्या सीट पण बीजेपीच्या 100, मला वाटतं 130पर्यंत आलेत आणि आत्ता त्यांना असं टफ देण्यासाठी तुम्हाला असं वाटत नाही आता कोणी दुसरं शिंदे साहेब पण हे करतील असं कॉन्फिडन्स म्हणून.
मुख्यमंत्री कोण होईल माहितीये? वाटतं कोण होईल मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री शिंदे साहब से,
अच्छा, का? क्यों क्यों
क्योंकि उसके जो जो ये अभी जो कार्य किए हैं इस क्षेत्र में, जो 2.5 साल में जो किए हैं ना, बहुत अप्रिशिएबल है। और जो लड़कियों के लिए लाडली बहन, लाडला भाई और बहुत सारे जो स्कीम निकाले हैं, वो सबको बहुत पसंद आया और सबके विकास के लिए बहुत ज़रूरी है। तो मैं चाहता हूँ कि eknath shinde साहब ही मुख्यमंत्री बने।
वाटतं? आपको क्या लगता है कौन मुख्यमंत्री होना चाहिए?
हाँ, eknath shinde जी होना चाहिए, क्योंकि उनका हमें जो इसकी माझी लाडकी वगैरह है तो इससे लेडीज़ लोगों को काफ़ी बेनिफिट मिला, हेल्प मिला है। और इससे क्या है, जो लेडीज़ है उनको और इंकरेजमेंट हो रही है कि ये सब करने से भी उनको फ़ायदा भी हो रहा है, तो उनके लिए।
मुख्यमंत्री कोण होईल असं वाटतं? eknath shinde, devendra fadnavis?
Eknath Shinde, Eknath Shinde, Eknath Shinde.
Eknath Shinde.
अच्छा, क्यों लगता है आपको बीजेपी का सीएम नहीं होगा? उनकी ज्यादा सीटें आई है ना इसलिए.
मैं तो न्यूज़ ही नहीं देखा कल से।
ज्यादा सीटें आई है, मैं बता रही हूँ ना, ज्यादा सीटें आई.
हाँ, नहीं, ज़्यादा सीटें आई है, बट महाराष्ट्र में ना बीजेपी का होता है, बट शासन वाइज के लिए अगर महाराष्ट्र के लिए प्रॉपर चलाना है तो महाराष्ट्र का कोई होना चाहिए शिवसेना.
अच्छा, तो devendra fadnavis भी महाराष्ट्र के?
नहीं, वैसे क्योंकि बाला साहेब ठाकरे ने जो लेगेसी लगा के गई है ना शिवसेना के लिए, वो मेन है.
अच्छा,
सबके नज़र में वो इम्पोर्टेंट है.
तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री कोण होईल, devendra fadnavis की eknath shinde?
सांगू शकत नाही. पद्धतीने त्यांचं ठरेल ते तसं आहे, बहुमताने ठरेल तसं.
पण तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे?
नाही, जनतेसाठी जे चांगलं काम करतील ते त्यांच्यापैकी कोणीही चालेल असं आहे.
मग महिला मुख्यमंत्री चालेल का?
हो, जे चांगलं काम करू शकतील, ज्यांची ते सांभाळण्याची कपॅसिटी आहे, ते असे कोणीही चालतील.
महिला मुख्यमंत्री
हो हो, अगदी अगदी.
मुख्यमंत्री कोण होईल असं वाटतं?
काय एकदा आम्हाला प्रश्न.
devendra fadnavis की eknath shinde?
सध्या तरी मला eknath shinde ठीक वाटत आहेत, कारण ते ज्या पद्धतीने ॲग्रेसिव्ह आणि आहेत की देवेंद्र फडणवीसांचं कार्य मोठं आहे, ते is a very well known महापौर होते नागपूरचे, त्यांच्याविषयी वाईट मत बोलणं मला अजिबात आवडणार नाही, पण ॲग्रेसिव्ह असे फक्त eknath shinde वाटतात. आता ते म्हणतील की आम्ही BJPने बहुमत घेतलं म्हणजे आमचाच पाहिजे, तर मला काय राजकारणात पडायचं नाही आहे, पण माझी
मला असं म्हणायचं ॲग्रेसिव्ह मुख्यमंत्री हवा महाराष्ट्राला. का का
का असं नाही, आजची परिस्थिती थोडीफार तशा पद्धतीची आहे, कारण हे जे चाललंय हे खरं सांगायचं जरा तर कोणालाच पटणार नाही हो. कुठल्याही लहान मुलाचं हे इथून तिथे जम्प मारतायत,
त्यात एक eknath shinde पण आहेत.
पण ते जरी असेल तरी त्यांनी ज्या पद्धतीने हँडल केलं ते आणि काय त्यांच्याबद्दल विविध, मला तरी तो शिवसेनेचा माणूस म्हणून एक ठीक वाटतो, ॲग्रेसिव्ह वाटतो. पण हे आता हे devendra fadnavis पण चान्स होऊ शकतो, कदाचित तेच होतील, कारण त्यांचं मत जास्त आहे म्हणून, एवढंच, बाकी काय. ओके, thanks. हा.
तुम्हाला काय वाटतं, कोण मुख्यमंत्री होईल?
माझ्या मते devendra fadnavis व्हायला हरकत नाही, कारण लॉजिकली आणि लिगली पॉलिटिकली पण बघितलं तर त्यांना मेजर मिळालेले आहेत वोट्स. त्यांच्या सेंटरमध्ये कॉन्ट्रॅक्ट्स चांगले आहेत, म्हणजे कुठलेही प्रोजेक्ट वगैरे पुढे अप्रूव्ह करायचे किंवा कुठेही हे करायचं, आणि राजनीती चाणक्यनीती devendra fadnavis यांनी उत्तमरित्या निभावलेली आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की devendra fadnavis आलेले केव्हाही चांगलं.
मुख्यमंत्री कोण होईल असं वाटतं किंवा कोण हवा, devendra fadnavis, eknath shinde?
eknath shinde.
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 devendra fadnavis. devendra fadnavis. eknath shinde.
eknath shinde.
eknath shinde.
eknath shinde.
eknath shinde.
Shinde सरकार.
eknath shinde.
जे बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन चालले ते आमचे eknath shinde साहेब, हेच आम्हाला मुख्यमंत्री व्हावे असे वाटते.
eknath shinde.
अच्छा, बरं, या मुलांचं तर म्हणणं आहे की eknath shinde. ते कोण होईल असं वाटतं, eknath shinde, devendra fadnavis?
मला तरी वाटते की eknath shinde.
का?
त्यांचं कार्य आत्तापर्यंत पाहिलेलं कार्य धडाडीचं पण आहे आणि समजूतदारपणाने ते काम करतात.
eknath shinde की devendra fadnavis?
eknath shinde.
मुख्यमंत्री कोण होईल असं वाटतं, eknath shinde की devendra fadnavis?
eknath shinde.
eknath shinde.
eknath shinde.
मुख्यमंत्री कोण होईल वाटतं, eknath shinde की devendra fadnavis?
फडणवीस.
वही है सेम.
eknath shinde.
eknath shinde की देवेंद्र?
शिंदे, शिंदे, eknath shinde.
मंत्री कोण होईल वाटतं किंवा हवा असं वाटतं, devendra fadnavis, eknath shinde?
eknath shinde.
महिला मुख्यमंत्री हवा?
असेल तरी चालेल, पण वाटत नाही कुठला चेहरा आहे.
devendra fadnavis की eknath shinde?
देवेंद्र.
महिला मुख्यमंत्री?
चांगले, म्हणजे खरं ती म्हणतेस तसं की
पंकजा मुंडे आहेत अजून. पंकजा मुंडे विधान परिषद विधान परिषदेत आहेत ना, त्या भाजपच्या आहेत.
ह्याच्यात गेल्या ना? भाजपच्याच आहेत, पण त्या दिल्लीत गेल्या ना.
नाही नाही, त्या विधान परिषदेत आमदार.
विधान परिषद आहे, सॉरी, म्हणजे तेवढं आम्हाला माहिती नाही आहे, पण त्या खासदारकीला उभ्या होत्या एवढं माहिती आहे. त्यामुळे कदाचित आमचं नॉलेज तेवढं कमी असेल, पण हां चालेल, पण ॲटलिस्ट चालू आहे जे सरकार देतं आहे, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. उलट चालेल eknath shinde, म्हणजे माझ्यासाठी eknath shinde चालतील आणि devendra fadnavis झाले तरी चालतील, पण ॲटलिस्ट हे झालं की आहे बाबा कोणतरी हिंदू चालेल, तो कोणी असो.
कोण होईल, eknath shinde, devendra fadnavis?
devendra fadnavis. devendra fadnavis.
devendra fadnavis.
मुख्यमंत्री कोण होईल वाटतं?
eknath शिंदेच होणार. एकनाथ शिंदेच होणार हो. पब्लिकचं पण तेच मत आहे की एकनाथ शिंदे व्हायला पाहिजे, एकनाथ शिंदेच होणार.
कोण होईल, eknath shinde, devendra fadnavis?
मुख्यमंत्री eknath shinde व्हायला पाहिजे.
महिला मुख्यमंत्री झालेलं चालेल का?
हो, नक्की चालेल.
कोण हवं मग?
महिला मुख्यमंत्रीमध्ये आता सध्या सुप्रिया सुळ्यांचंच नाव येत आहे, पण त्याच्यापेक्षाही अशा आपल्याकडे का राजकारणी महिला आहेत की
आता सध्या भाजपचं म्हणजे जास्त जागा आलेल्या आहेत आणि दुसरीकडे महायुतीचा मुख्यमंत्री होईल असं म्हणतात. पंकजा मुंडे अनेक वर्ष अनुभवी आहेत, त्यांचं नाव सुद्धा भरपूर चर्चेत.
बरोबर बरोबर बोलला तुम्ही. पंकजा मुंडे ह्या पण कॅपेबल आहेत मुख्यमंत्रीच्या दावेदारामध्ये.
पण झालं तर चालतील.
झालंय, चालतील.
eknath shinde, eknath shinde. नाही बोलले, जाऊ दे.
I think it is Shinde again.
Okay, महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे असं वाटतं?
असं वाटतं व्हायला, पण आता ते that will decide by the senior Singh, BJP members, yeah, they will decide.
eknath shinde की devendra fadnavis?
devendra fadnavis.
eknath shinde की devendra fadnavis?
devendra fadnavis.
मुख्यमंत्री कोण होईल असं वाटतं, eknath shinde की devendra fadnavis?
devendra fadnavis.
eknath shinde.
eknath shinde.
devendra fadnavis.
devendra fadnavis. devendra fadnavis.
माहीत नाही.
मुख्यमंत्री कोण होईल वाटतं?
devendra fadnavis.
fadnavis. devendra fadnavis.
devendra fadnavis.
तर आपण एक साधारण या शिवाजी पार्कच्या मैदानावर थोडंसं विचारण्याचा प्रयत्न केला की मुख्यमंत्री कोण होईल असं वाटतं, eknath shinde की devendra fadnavis? सगळ्या दोन्ही बाजूला मतं आलेली आहेत. आता खरं परीक्षा आहे ती म्हणजे दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांची आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की पक्षातल्या या तीनही नेत्यांची. त्यामुळे लवकरात लवकर निर्णय होईल अशी अपेक्षा महाराष्ट्राच्या जनतेला आहे. सरकार केव्हा स्थापन होत आहे, सत्ता केव्हा स्थापन होते आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे मुख्यमंत्री शपथ केव्हा घेत आहेत हे बघणं मात्र इंटरेस्टिंग असणार आहे. 26 तारखेला होईल असं म्हटलं जात आहे, आपण लक्ष ठेवूयात.
कॅमेरामन स्वप्नीलसह मी हर्षदा परब, Mumbai तकसाठी.